मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ CET 2024ची 3 इयरची परीक्षा डिक्लेअर झालेली आहे, त्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे. तर बघा, त्या विद्यार्थ्यांसाठी किंवा 5 इयरच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण 1 मार्चपासून एक नवीन batch चालू करणार आहे, जी परीक्षा होईपर्यंत म्हणजे 12-13 मार्चपर्यंत असणार आहे. आणि जे 5 इयरची तयारी करतात तर त्यांच्यासाठी अगदी त्यांची जी तारीख आहे तिथपर्यंत तो क्लास चालणार आहे. पण जे 3 इयरचे विद्यार्थी तयारी करतात आणि ज्यांची तयारी झालेली नाही आहे त्यांच्यासाठी एक नवीन आपण स्पेशल batch चालू केलेली आहे. तर ती batch उद्यापासून म्हणजेच 1 मार्चपासून सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर ती batch कशी असणार आहे, त्यामध्ये काय शिकवलं जाणार आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, या बॅचमध्ये आपण इंग्लिश, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा म्हणजेच लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग, त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हे शिकवणार आहे. ठीक आहे, तर हे कशा पद्धतीने शिकवलं जाणार आहे बघा. साधारणतः दिवसातून आपण 3 वेळेस लेक्चर घेणार आहे. सकाळी 8 ते 9:30च्या दरम्यान आपलं पहिलं लेक्चर असेल. त्याचबरोबर दुपारी साधारणतः 4 ते 5:15 वाजेपर्यंत आपलं दुसरं लेक्चर असेल आणि तिसरं लेक्चर हे संध्याकाळी 6:30 ते 8 या दरम्यान असेल. अशी 3 टायमिंग आहेत बघा. सकाळी 8 ते 9:30, दुपारी 4 ते 5:15 आणि संध्याकाळी 6:30 ते 8. सकाळच्या लेक्चरमध्ये आपण दररोज अगदी 12-13 तारखेपर्यंत ही सिस्टीम राहणार आहे, म्हणजे 3 टाईम लेक्चर्स राहणार आहेत. सकाळच्या लेक्चरमध्ये आपण लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग हे बघायचं आहे. दुपारचं जे 4चं लेक्चर आहे तर त्यामध्ये आपण लॉजिकल रिझनिंग बघणार आहे. ठीक आहे, आणि संध्याकाळचं 6:30चं जे लेक्चर आहे तर त्यामध्ये आपण इंग्लिशबद्दल माहिती घेणार आहे, इंग्लिशबद्दल शिकवणार आहे, इंग्लिशबद्दल टीच करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं दिवसभरात 3 लेक्चर असतील. ठीक आहे, त्याचबरोबर दररोज दुपारी 2च्या दरम्यान एक टेस्ट पाठवली जाणार आहे. म्हणजे दिवसभर आपण 6-7 तास कंटिन्यू विद्यार्थ्यांच्या संपर्कात असणार आहेत, म्हणजे कंटिन्यू लेक्चर्स असणार आहेत. ठीक आहे, सकाळचं, दुपारचं, संध्याकाळचं आणि त्याचबरोबर दिवसभरात एक टेस्ट पाठवली जाणार आहे. ठीक आहे, तर हे जे लेक्चर्स आहेत हे परीक्षा होईपर्यंत म्हणजे 12-13 तारखेपर्यंत राहणार आहेत आणि त्यासाठी त्या बॅचची फी फक्त नॉमिनल 1200 रुपये ठेवलेली आहे. ठीक आहे, तर बघा, आणि जे 5 इयरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तर ते कंटिन्यू पुढं लेक्चर चालणार आहेत. ठीक आहे, तर ह्या 12-13 दिवसाची फी साधारणतः 1200 रुपये ठेवलेले आहे आणि मॉक टेस्टसुद्धा आपण देतो विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्याचबरोबर जे काही शंका कुशंका असतील त्यासुद्धा आपण लाईव्ह लेक्चरमध्ये डिस्कस करतो आहे. ठीक आहे. तर बघा, साहजिकच या दररोज 3 लेक्चर, त्याच बरोबर ह्या 11-12 दिवसामध्ये संपूर्ण सिलेबस वास्ट पद्धतीने आपण शिकवणार आहोत. ज्यांना कुणाला ही बॅच जॉईन करायची आहे तर त्या विद्यार्थ्यांनी संपर्क करू शकताय. खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या नंबरवर विद्यार्थी संपर्क करू शकतात आणि ही बॅच जॉईन करू शकतात. विद्यार्थ्यांना आपण बाकीचा सपोर्टसुद्धा देणार आहे. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना काही शंका असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते विद्यार्थी खालील नंबरला संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ही बॅच जर जॉईन करायची असेल तरीही संपर्क करू शकतात. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास विद्यार्थी खालील नंबरवर संपर्क करू शकतात आणि याच नंबरवर विद्यार्थी क्लासच्या अनुषंगानं क्लासबद्दल माहिती घेण्यासाठी किंवा क्लास जॉईन करण्यासाठी या नंबरवर संपर्क साधू शकतात. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे आभार. Thanks for watching this video.